नमस्कार मित्रांनो, सातबारा डाउनलोड कसा करायचा किंवा त्याची माहिती कशी बघायची आणि डिजिटल सातबारा कसा डाउनलोड करायचा याच्याबद्दल आपण एक स्पेशल व्हिडिओ मोठा टाकला होता. त्यामध्ये सातबारा आणि डिजिटल सातबारा दोन्हीतला फरक काय, फायदे काय, तोटे काय, पूर्ण माहिती आपण दिली होती. तो व्हिडिओ तुम्ही आपल्या व्हिडिओ सेक्शनमध्ये जाऊन बघू शकता. या प्रकारचा थंबनेल त्याचा आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघून घेऊ शकता, त्यातून पूर्ण माहिती घेऊ शकता. तुम्ही बघू शकता, मागील एक महिन्यापासून सातबारा साईट ही बंद झालेली आहे. म्हणजेच कुठल्याही गावाचं सातबारा बघायला गेलं तर सातबारा मिळत नाही आहे. बेसिक जो सातबारा साईट आहे, जी फ्री ऑफ कॉस्ट आहे, ज्याच्यातून तुम्ही सातबारा बघता, ती साईट बंद आहे. तो साईट का बंद आहे? तर त्यालाच पर्याय म्हणून सरकारने एक नवीन साईट जाहीर केलेली आहे, त्याबद्दल आपण बोलणार आहोत. आपण व्हिडिओ बघून घ्या आणि सातबारा, नवीन सातबाराची प्रोसेस कशी आहे ती देखील बघून घ्या. आणि चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्याजवळ सर्वात आधी असतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी रोहन, स्वागत आहे आपल्या Purva Infotechमध्ये. जसं तुम्ही इथं भूमी अभिलेखची साईट बघू शकता, ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देखील मिळेल. ही साईट ओपन केल्यानंतर सातबाराचा जो आधीचा इंटरफेस होता, थोडा इंटरफेस चेंज झालेला आहे, परंतु माहिती तुम्हाला सेम दिसणार आहे, फक्त लुक चेंज झालेला आहे. वरील तुम्हाला सातबारा, 8 फेरफार असे वेगवेगळे option आहेत, त्यातून तुम्ही option घेऊ शकता. ज्या जिल्ह्यात सातबारा तुम्हाला पाहिजे त्या जिल्ह्याचं नाव, त्यातील तालुका आणि त्यातील गाव असं वन बाय वन घ्यायचं आहे. ते झाल्यानंतर तुम्हाला त्या गावचा सातबारा गट नंबर, तो गट नंबर टाकल्यानंतर गट नंबर दाबून टॅब बटन दाबल्यानंतर पुढे त्या गट नंबरमधील उपविभाग 1, 2, 3, 4 जे काय असेल ते घ्यायचे आहे. उपविभाग घेतल्यानंतर पुढे मोबाईल नंबर option आहे. मोबाईल नंबर इथं कुठलाही टाका, कंपल्सरी नाही आहे, OTP येणार नाही आहे. मोबाईल नंबर तुम्ही काही टाकून खाली कॅप्चा बटन दाबू शकता. कॅप्चा बटन दाबल्यानंतर सातबाराचा इंटरफेस ओपन होईल, ज्याच्यामध्ये तुम्हाला सातबारा जो दिसेल, पहिल्या वेबसाईटला दिसत होता सेम सातबारा इथे दिसेल. याच्यामध्ये बॅकग्राऊंडला वॉटरमार्कमध्ये क्लिअरली मेन्शन आहे की हा सातबारा लिगल पर्पजसाठी यूज करू शकत नाही. जसं आधी आपण बोललो होतो, ह्या सातबाराच्या माध्यमातून तुम्ही माहिती घेऊ शकता फ्रीमध्ये पूर्णपणे. तर तुम्ही हा सातबारा डाउनलोड करून घेऊ शकता कंट्रोल पी बटन दाबून किंवा स्क्रीनशॉट काढून तुम्ही सेव्ह करून ठेवू शकता, परंतु हा फक्त बघण्यासाठी आहे. हा सातबारा तुम्हाला डिजिटल स्वरूपात कसा घ्यायचा याच्यासाठी दुसरी वेबसाईट देखील ते गव्हर्नमेंटने जाहीर केली आहे. त्यावर देखील तुम्हाला सातबारा, 8 ई फेरफार या प्रकारच्या सर्व सुविधा आहेत, ज्याच्यामध्ये तुम्ही पेमेंट करून या सुविधेचा लाभ घेऊ शकता. ती देखील प्रोसेस कशी आहे आपण बघून घेऊया. याच्यासाठी हा दुसरा टॅब ओपन केला आहे. याच्यामध्ये देखील वेबसाईट तुम्हाला दिलेली आहे. त्याची देखील डिजिटल सातबाराची वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देखील मिळून जाईल. त्या वेबसाईटला गेल्यानंतर इंटरफेस थोडासा चेंज आहे, ज्याच्यामध्ये लेफ्ट साईडला तुम्हाला सातबारा, 8 फेरफार, हक्क नोंदणी असे वेगवेगळे जे काही भूमी अभिलेखचे option आहेत ते सर्व बघायला मिळतील. त्यातून तुम्ही आता बेसिक सातबारा 8 आपण बघतोय, बाकीचे देखील option आहेत.
पण लक्षात घ्या, या वेबसाईटला तुम्हाला जसं डिजिटल सातबाराला आपण पेमेंट करतो 15 रुपये सातबारा किंवा 8ला आणि फेरफारला 45 म्हणजे 45 रुपये, हे इथं देखील ॲप्लिकेबल आहेतच. त्यामुळे हे Paid service आहे, हे फ्री ऑफ कॉस्ट नाही आहे. परंतु याच्यावर जसा इकडं वॉटरमार्क येतो लिगल पर्पजसाठी नाही आहे, तसा कुठलाही वॉटरमार्क नाही आहे आणि याच्यावर QR कोडसहित तुम्हाला डिजिटल सातबारा मिळणार आहे. आधीची साईट बंद असल्यामुळे ही वेबसाईट नवीन आलेली आहे. आणि लक्षात घ्या, डिजिटल सातबारा याची प्रोसेस फक्त आपण आता सांगतोय, परंतु सध्या तरी डिजिटल सातबारा याच्या माध्यमातून निघत नाही आहे, कारण पेमेंटचा इश्यू आहे याचा. शेवटला तो पेमेंट होत नाही आहे किंवा कार्टमध्ये ॲड होत नाही आहे. ते कसं ते देखील मी सांगतो तुम्हाला. याच्यामध्ये सातबारा क्लिक केल्यानंतर राईट साईडला तुम्हाला त्याचा विभाग घ्यायचा आहे. विभाग झाल्यानंतर तुम्हाला जिल्हा, तालुका आणि गाव वन बाय वन त्यानुसार तुमचं सिलेक्ट करायचं आहे. खाली सर्वे नंबर, पहिले नाव, मधले नाव असे वेगवेगळे option आहेत. म्हणजेच तुम्ही सातबारा नसेल तर नावाने देखील डिजिटल सातबारा सर्च करू शकता. तुमच्या सोयीनुसार तो गट नंबर घ्या तुम्ही. खाली गट नंबर टाकल्यानंतर शोधा या बटनावर क्लिक केला, त्यानंतर खाली सर्वे नंबर, त्याच गट नंबरमध्ये सर्वे नंबर 1234 जे असेल ते घ्यावं लागेल. शोधा बटनावर क्लिक केल्यानंतर खाली उपसर्वे नंबर, म्हणजे जसं आधी बोललो होतो गट नंबरचं /1234 जे असेल ते घ्यायचं आहे. आणि खाली मोबाईल नंबर, इथं लक्षात घ्या, इथं कुठलाही मोबाईल नंबर टाकून चालणार नाही. OTP भले येणार नाही, पण इथं व्हॅलिड नंबर टाकावा लागेल कुठला तरी. तो मोबाईल नंबर टाकल्यानंतर सातबारा उतारा पहा असा एक option आहे पुढे, त्याला तुम्ही क्लिक करायचं आहे. सातबारा उतारा पहा या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला येल्लोमध्ये राईट साईडला एक बॉक्स ओपन होईल, ज्याच्यामध्ये सातबारा दाखवला जाईल. जसं आपण आज साधा सातबारा बघितला सेम तसा इथं देखील हा सातबारा दाखवला जाईल. लिगल पर्पजसाठी तो सातबारा नाही असं मेन्शन असेल. डिजिटल स्वाक्षरी केलेले दस्तावेज उपलब्ध नाही असं रेड कलरमध्ये एक बॉक्स आहे लेफ्ट साईडला, म्हणजेच अजून डिजिटल सातबारा या वेबसाईटला आलेला नाही आहे. फक्त मी प्रोसेस सांगतो आहे, प्रोसेस सेम आहे, फक्त सध्या पेमेंट होत नसल्यामुळे डिजिटल सातबारा या वेबसाईटवरून सध्या तरी मिळणार नाही, पण भविष्यात हीच वेबसाईट तुम्हाला डिजिटल सातबारासाठी यूज करू शकता. सध्या डिजिटल सातबारा कसा घ्यायचा आपण जुन्या व्हिडिओमध्ये टाकलेला आहे. व्हिडिओच्या सेंटरपासून तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये डिजिटल सातबारा कसा डाउनलोड करायचा त्याची वेगळी वेबसाईट आहे डिजिटल सातबारा म्हणून, त्या वेबसाईटमधून तुम्ही सातबारा डाउनलोड करू शकता. सध्या ही प्रोसेस फक्त जाणून घ्या. याच्यामधून तुम्ही सातबारा ओके केल्यानंतर तुम्हाला लॉग इन करणं गरजेचं आहे. तुमच्या मोबाईल नंबरनं लॉग इन करणं इथं गरजेचं आहे. आणि सध्या अकाउंट बनवण्याची प्रोसेस कंप्लीट होत नसल्यामुळे पेमेंट होत नाही आहे. आणि साहजिक आहे, सातबारा कुठल्याही डिजिटल स्वरूपातला इथं ॲड नाही आहेत. रेड कलरचा मार्क येतोच, सातबारा हा डिजिटल स्वरूपात अवेलेबल नाही म्हणून. त्यामुळे सध्या तरी ही प्रोसेस तुम्हाला करू शकत नाही. त्या साईटवर डिजिटल सातबाराची जशी प्रोसेस आहे सेम याच्यावर देखील सातबारा ॲड करायचा आहे, तर कार्टमध्ये ॲड करून नंतर त्याचं पेमेंट करायचं आहे. तुर्तास तरी सातबारा या वेबसाईटवरून मिळणार नाही आहे तुम्हाला. फक्त प्रोसेस हीच आहे की याच्यातून तुम्ही लॉग इन ID बनवून पेमेंट करून 15 रुपये पेमेंट करून सातबारा घेऊ शकता. ही आहे नवीन सातबाराची वेबसाईट. बेसिक सातबारा वेबसाईट तर जाणून घ्या तुम्ही. डिजिटल सातबाराचं पूर्ण प्रोसेस लॉग इन ID बनवण्यापासून ते पेमेंट करण्यापर्यंत. जेव्हा ही वेबसाईट प्रॉपरली सुरू होईल, तेव्हा त्याची पूर्ण माहिती आपल्या चॅनलवर देण्यात येईलच. सध्या जो फ्रीवाला सातबारा आहे, ज्याच्यामध्ये लिगल पर्पजसाठी यूज करू शकत नाही असं मेन्शन असतं, तो तुम्ही नक्कीच बघू शकता पहिल्या वेबसाईटवरून. डिजिटल सातबारा सध्या तरी यूज करू नका, कारण याच्यावर लॉग इन ID बनत नाही. लवकर ते देखील सुरू होईल आणि साहजिक आहे, हे सुरू झाल्यानंतर जी जुनी वेबसाईट होती डिजिटल सातबारा, ती बंद होण्याची शक्यता आहे, कारण पूर्ण व्यवहार ह्या भूमी अभिलेख या वेबसाईटवरून होणार आहे. तर आशा करतो सातबाराची नवीन माहिती तुम्हाला आवडली असेलच आणि कळाली देखील असेल. जर तुम्हाला सातबारा पाहिजे असेल तर या वेबसाईटच्या माध्यमातून तुम्ही काढू शकता. चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा, म्हणजेच असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्याजवळ सर्वात आधी पोहोचतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.